अहो नामदेवराया पुढे प्रेत येतं, त्या प्रेताला पाहून नामदेवराय म्हणतात, आई मेरे लंपकलाल, देवा काय सुंदर वेश आहे तुझे, काय सुंदर दात आहे रे, आणि काय अशी शिंग आहे रे, तू आज माझ्या पुढे प्रेताच्या रूपात आलाय, धन्य. भक्ताची भक्ती बघा कशी आहे, त्यांची दृष्टी बघा कशी आहे. त्यामुळे अज्ञान नाव जरी अज्ञान असेल पण मात्र सर्वात प्रथम प्रभुप्राप्ती तर त्यांना झाली ना भाव साम्राज्यामध्ये. हा, म्हणून नावाला सार्थक राहा. असे नावं ठेवा की कोणी नावं ठेवू नये, आणि जे नाव ठेवलेले आहे कमीत कमी त्याला तरी जागा. तुमचं जे नाव आहे त्या नावानुसार तरी वागा, हो की नाही? काय काय ना आजकाल काही नावं ठेवतात काहीही. एकाचं नाव आहे रोनित, मी म्हटलं ना अर्थ काय याचा, रोनित कायमच रडत राहतं, तोंडच त्याचं रडकं आहे. हो काय नाव, काही तर अर्थ पाहिजे, थोडाफार तरी अर्थ इकडचा तिकडचा लावायचा. धुंदकारी नाव ठेवल्यानंतर आत्मदेवांनी पण विचारलं होतं, अगं धुंदकारीचा अर्थ काय? म्हणे काही नाही, मी धुंदुली, माझा मुलगा धुंदकारी, माझ्या नावात धुंद, त्याच्याही नावात धुंद, आणि दोघे बेधुंद. कळलं तर पाहिजे नावाचा अर्थ. एक तर नाव चांगलं ठेवा आणि ठेवलेल्या नावाला जागा, बस, बाकी काही नाही. चला या जरा या स्थितीला पाहूया की यज्ञदत्त नावाच्या या दीक्षित अतिशय कुशल सोमयज्ञी यांच्या मुलाचं नाव आहे गुणनिधी, पण सगळ्या दुर्गुणाची खाण आहे. मद्यपान करतो, वाईट वागतो, परस्त्री गमन करतो आणि जुवा खेळतो. आईने खूप समजून सांगितलं, अरे बाळा असं वागू नको रे. हे बघा, खरोखर आईचं दायित्व खूप मोठं असतं. संस्कार करण्याची जबाबदारी फक्त आणि फक्त तुमची आहे. आता तुम्हाला काय सांगू, तुमचं वय निघून गेलंय, पण तरी आमची कालच चर्चा होत होती, सध्याच्या परिस्थितीमध्ये नातवांना आजी आजोबा पाहायलाच भेटत नाही. त्यामुळे इतकी मोठी, कारण एकत्र कुटुंब पद्धती आता विभक्त झालेली आहे, कोण कुठे असतं तर कोण कुठे असतं. दिवसभर मुलं बाळं आपल्या कामी असतात आणि केवढं ते tension. Junior K G senior K जीचे मुलं काय तर दिवसभर शाळेत आणि उरलेल्या वेळात ट्युशनमध्ये आणि बाकी मग एक्स्ट्रा ॲक्टिव्हिटीज. ते घरी आल्यानंतर तो असा येतो थकून. आणि तुम्हाला काय वाटतं, अतिशय चतुर म्हणजे अत्यंत हुशार शाळेत असलेला निपुण राहतो? नाही, तो तेवढा स्ट्रेस घेत राहतो. पहा ना, ज्या वेळेला आम्ही एम आय टीमध्ये अनेको वेळेला आमचे प्रवचन झाले, मुलं इतके स्ट्रेसमध्ये.
स्वामी विवेकानंदांनी एज्युकेशन सिस्टमला पहिले ठीक करायला सांगितलं. विद्या कशाला म्हणतात, त्याची गुणकौशल्य ओळखा आणि त्याच्या गुणकौशल्यानुसार त्याला विद्या द्या. हे सत्य चांगल्या प्रकारचं विद्या आहे. मी तर निवेदन केलं चांगल्या चांगल्या युनिव्हर्सिटीला की विषय मी देते तुम्हाला, त्या विषयाची तयारी मी करून देते, आणि ते आहे स्ट्रेस फ्री एज्युकेशन, तणावरहित शिक्षण कसं द्यायचं. हसत खेळत द्या. तुम्हाला जटिलातली जटिल गोष्ट सोपी करता आली पाहिजे आणि सोपी करून सांगता आली पाहिजे. मी ज्यावेळेला शिकत होती हे सगळं, आणि त्यावेळेला एक प्राध्यापक, एक गेस्ट लेक्चरर आले, फार मोठं नाव, आणि ते म्हणू लागले की एक शब्द बोलायचा आणि त्यावर समोरचा विचार करण्या अगोदर वक्त्याने नव्याण्णव शब्द बोलावे, हे वक्त्याची कुशलता असली पाहिजे. मी त्यांना एकच प्रश्न विचारला की आपण एक शब्द बोलायचा, त्यावर समोरच्याने विचार करण्या अगोदर आपण पटा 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 बोलून टाकायचं, मग लोकांपुढे कथा करण्याची गरजच काय आहे जर व्यथा मिटत नसेल तर? किमान एका शब्दावरती तर त्यांनी विचार करायला पाहिजे की नाही? सब साधे सब छूटत हे, एक साधे सब सधे. या पूर्ण आहे बा, आता इथे प्रसाद आहे, प्रसादाचे लाडू आहे, तुमच्या सगळ्यांपर्यंत हा प्रसाद पोहोचणार आहे. कोणता लाडू तुमच्यापर्यंत येईल माहिती नाही, पण कोणता ना कोणता येणार हे नक्की आहे. तसं आहे, एवढी मोठी शिवपुराण कथा आहे, कोणता प्रसाद तुम्हाला मिळेल, कोणतं वाक्य, कोणती वाक्यरचना तुमच्या जीवनातल्या समस्याची औषधी असेल हे माहिती नाही, पण कोणती ना कोणती नक्की असेल ही गॅरंटी आहे, ही कथेची अनुभूती आहे.